नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण बघणार आहोत टॉप 6 किटकनाशक ज्याचा वापर आपण कापूस पिकामध्ये, वांगी पिकामध्ये आणि मिरची पिकामध्ये करू शकतो. खास करून कापसाच्या शेवटच्या फवारणीमध्ये आपण या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त हे कीटकनाशक आपण निवडले आहेत. यामध्ये आपण कीटकानुसार याचा वापर नक्की करा. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जे कीटकनाशक आहे या प्रत्येक 6 कीटकनाशकामध्ये वेगळे वेगळे घटक आपण असणारे कीटकनाशक घेतलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण 6 नंबरवर जे कीटकनाशक ठेवलेलं आहे ते म्हणजे SLR 525. आता या SLR 525चा वापर बरेच शेतकरी करतात. तर याच्यामध्ये दोन घटक आपल्याला बघायला मिळतात, जे की पायरीप्रोक्सिफेन 5% व डायफेनथिरॉन 25%. म्हणजे पायरीप्रोक्सिफेन आपल्याला पांढऱ्या माशीची अंडी व पिलं यावर नियंत्रण देतो आणि डायफेनथिरॉन हा घटक उडणाऱ्या पांढऱ्या माशीवर, माव्यावर आणि मिलीबग यावर देखील नियंत्रण देतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना 30 ml प्रतिपंप आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खास होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण 5व्या नंबरवर जे कीटकनाशक ठेवलेलं आहे ते आहे घरडा केमिकलचे गुरु. आता हे जे गुरु कीटकनाशक आहे यामध्ये देखील दोन कंटेंट आहे. याचा वापर आपण थ्रिप्सचे प्रमाण जर आपल्या पिकामध्ये जास्त असेल तर आपण याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स प्लस पांढरी माशी असा जर प्रादुर्भाव असेल तर यावेळेस आपल्याला या कीटकनाशकाचा नक्कीच फायदा बघायला मिळेल. आता बघूया यामध्ये कंटेंट कोणते. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला फिप्रोनिल जे की 10% आहे आणि डायफेनथिरॉन 30% दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट या पद्धतीमध्ये कार्य करतं, म्हणजे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य या दोन्ही पद्धतीने हे कार्य करतं. शेतकरी मित्रांनो, यामधील फिप्रोनिल घटक थ्रिप्स असेल तर कंट्रोल करेल आणि डायफेनथिरॉन घटक आपल्याला पांढऱ्या माशी, मावा, मिलीबग यावर नियंत्रण देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे चौथ्या नंबरवर कीटकनाशक ठेवलेलं आहे ते आहे क्रिस्टल कंपनीचं जिओरा. आता या जिओरा कीटकनाशकामध्ये तुम्हाला दोन कंटेंट बघायला मिळतं. यामध्ये तुम्हाला उलालामधील जो घटक आहे फ्लुनोकोमाइड हा देखील यामध्ये दिलेला आहे. तर यामध्ये हा फ्लुनोकोमाइड घटक आपल्याला 11.7% दिलेला आहे आणि डायफेनथिरॉन घटक 36% दिलेला आहे. आता फ्लुनोकोमाइड म्हणजे आपल्याला माव्यावर 100% नियंत्रण मिळवणारा हा घटक आहे आणि डायफेनथिरॉन तर आपल्याला पांढरी माशी, मिलीबग, काही प्रमाणात मावा देखील नियंत्रण करतो, पण फ्लुनोकोमाइड 100% मावा नियंत्रण करून देणार आहे. जर आपल्या कापूस पिकामध्ये मावा प्लस पांढरी माशी अशी कंडिशन असेल तर आपण या जिओरा कीटकनाशकाचा वापर नक्की करू शकता.
तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आता तिसऱ्या नंबरवर जे कीटकनाशक ठेवलेलं आहे ते कीटकनाशक आहे ronfen. आता या रॉनफेनमधील तीन घटक पायरीप्रोक्सिफेन, डिनोटोफ्युरॉन आणि डायफेन्थ्युरॉन या तिन्हीचे कार्य वेगळे वेगळे आहे. पायरीप्रोक्सिफेन तुम्हाला पांढऱ्या माशीची अंडी पिल्लं नियंत्रित करून देईल. डिनोटोफ्युरॉन तुम्हाला हिरवा तुडा तुडतुडा 100% नियंत्रित करून देईल आणि त्यासोबत डायफेन्थ्युरॉन घटक देखील आहे, तो तुम्हाला उडणारी पांढरी माशी, मावा आणि मिलीबग यावर नियंत्रण मिळवून देईल. आता शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना 25 ते 30 ml आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण 2 नंबरवर जे कीटकनाशक ठेवलेलं आहे ते कीटकनाशक म्हणजे डिसाईड. आता या डिसाईड कीटकनाशकामध्ये आपल्याला बघायला मिळतं ते इथोपेन प्रोक्स 6% आणि डायफेन्थ्युरॉन 25%. आता हे जे इथोपेन प्रोक्स घटक आहे याचा वापर बरेच शेतकरी मिरची या पिकामध्ये जास्तीत जास्त करतात. यामधला जो इथेफेन प्रॉक्स घटक आहे हा खास करून आळी व थ्रिप्स यावर नियंत्रण मिळवून देतो. सर्व प्रकारच्या आळ्याने कंट्रोल होतात आणि डायफेन्थ्युरॉन तुम्हाला पांढरी माशीवर नियंत्रण मिळवून देईल. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना आपल्याला प्रतिपंप 20 ते 25 ग्रॅम याचा वापर करायचा आहे. आता शेतकरी मंडळी, आपलं जे 1 नंबरवर आपण कीटकनाशक ठेवलेलं आहे ते म्हणजे आदामाचं ट्रॅसिड. आता या ट्रॅसिडमध्ये तुम्हाला स्पिनोटेरम प्लस डायफेन्थ्युरॉन हा घटक बघायला मिळतो. यामध्ये डायफेन्थ्युरॉन आपल्याला 40% बघायला मिळतो आणि स्पिनोटेरम आपल्याला 5% बघायला मिळतो. हे SC फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघायला मिळतं. याची मोड ऑफ ॲक्शन अशी आहे की कॉन्टॅक्ट, स्टमक ॲक्शन आणि ट्रान्सलेमिनार ॲक्शन. स्टमक ॲक्शन म्हणजे किडींनी पाने चावून त्यातील रस शोषण केले की पोटात विष तयार होते आणि कीड मारली जाते. आणि आपल्याला माहीतच आहे, कॉन्टॅक्ट ॲक्शन म्हणजे संपर्कात येतात त्याला मारण्याचं काम हे करत असतं. स्पिनोटेरम घटक हा डेलिगेटमधील घटक आहे. जबरदस्त आपल्याला आळी व थ्रिप्सवर नियंत्रण मिळवून देणारा घटक आहे. आपल्या कापूस पिकामध्ये जर थ्रिप्सचा अटॅक जास्त असेल आणि पांढरी माशीचा असेल तरी देखील तुम्ही या कीटकनाशकाचा वापर करून 100% नियंत्रण त्यावर मिळवू शकता. याचा वापर देखील आपल्याला 25 ते 30 ml प्रतिपंप करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि माहितीसोबत. धन्यवाद.